रुद्र हनुमंत काळे या भक्ताकडून एकशे एक रुपये आलेलं आहे. त्यांचं म्हणणं आहे परसूचं सुंदर असं गीत झालं पाहिजे, शंभर टक्के होणार. घेतो. श्रीमंत मंगळूर या भक्ताकडून एकवीस रुपये आले, धन्यवाद. या संसारूपी सागरातून एका हातानं जर दिला असेल आई जगदंबा त्याने शंभर हाताने देव. धन्यवाद.
आर्यन नरोडे यांनी एकावन्न रुपये बक्षीस दिलेले आहे.
धन्यवाद धन्यवाद. आमच्या आपांच्या काळात खूप असं सुंदर असं गाणं गाजलेलं परशुरामाचं गीत या भक्तासाठी सुंदर असं झालं पाहिजे शंभर टक्के. ओ गडदे हातामध्ये परशु बाळ घ्या तुम्ही आता. जर त्या बाळाचा नाही जरी आनंद केला तर ती कसं रडतं माहित आहे का? हा, त्याच्या हातात पाचशे नोट द्यावं लागते तेव्हा ते हसल. म्हणून त्याला चांगलं खेळवा. बोला राजा उदे उदे सदानंदीचा उदे उदे शिवा मला येळकोट घे. परसू असा छान खेळवायचा गडदे मामा, एक नंबर खेळवायचा. सगळ्या भक्तांची झोप उडून गेली पाहिजे असा परसू खेळवायचा. आमच्या वडिलाला कैलासवासी संपत आप्पा दुधाळ माझे वडील यांना खूप असं गाणं, त्यांनी गाणं खूप त्या काळात फेमस झालेलं गाणं, त्यांच्या आवडीचं गाणं होतं, म्हणून मी सुद्धा आवडीनं म्हणतो. शब्दा शब्दाकडे लक्ष असू द्या. नका बाय बाहिर ओ गडदे, नका बाय बाहिर काढू खेळायला नाही. गिरकी आली नाही, कसं आली पाहिजे? काढू खेळायला म्हणजे असं गोल फिरलं पाहिजे. नका बाय बाहिर काढू खेळायला, वा दृष्ट होईल माझ्या बाळाला लाडक्याला, दृष्ट होईल माझ्या बाळाला लाडक्याला. नका बाय बाहिर, नका बाय बाहिर, नका बाय बाहिर काढू खेळायला, नका बाय बाहिर काढू खेळायला, दृष्ट होईल माझ्या बाळाला लाडक्याला, दृष्ट होईल माझ्या बाळाला लाडक्याला.
बाळा अंगणा बाळा अंगणात दिसे गोजीर, त्याच्या नैनी कोरावे काजळ. बाळा अंगणात दिसे गोजीर, त्याच्या नैनी कोरावे काजळ. टिकली गंधाची, टिकली गंधाची, टिकली गंधाची शोभे कंपाळाला, दुष्ट होईल माझ्या बाळाला लाडक्याला, दुष्ट होईल माझ्या बाळाला लाडक्याला. चांद पुनवेचा ढगामध्ये दिसला, चांद पुनवेचा ढगामध्ये दिसला, बाळू खुदकन गालात हसला. चांद पुनवेचा ढगामध्ये दिसला, बाळू खुदकन गालात हसला. टिकली गंधाची, टिकली गंधाची, टिकली गंधाची शोभे कंपाळाला, टिकली गंधाची शोभे कंपाळाला. काय म्हणतो बिघडते? टिकली गंधाची. अहो मला चेहरा तर दिसतोय, कुठं आहे ते? हा हसा लागलं की हो. टिकली गंधाची शोभे कंपाळाला, दृष्ट होईल माझ्या बाळाला लाडक्याला, दृष्ट होईल माझ्या बाळाला लाडक्याला.
नका बाय बाहेर, नका बाय बाहेर, नका बाय बाहेर काढू खेळायला, दुष्ट होईल माझ्या बाळाला लाडक्याला, दुष्ट होईल माझ्या बाळाला लाडक्याला, दुष्ट होईल माझ्या बाळाला लाडक्याला. बघा बरं, बक्षीस झाले मग हसाले का नाही? आता कुणा तर मांडीवर टाका म्हणजे तिथनं मी नोट घेऊन येते. कुठल्या आत्याच्या मांडीवर जायचं त्याला? ओ आराधीन बाय सुमन कांबळे. अजून एकदा नाव नाव सांग. बघा, नितीन चव्हाण या परसरामाच्या गीतासाठी त्यांनी एकशे एक रुपये दिले. अजून एकदा गाणं होऊ द्या मग परसूच. बर, केशर दळवी या भक्तांनी फुल नाही फुलाची पकडे म्हणून अकरा रुपये दिले, त्यांना चाळीस रुपये माघार द्या मागात पन्नास दिलेलं. आणि शंभर रुपये नितीन चव्हाण.
सुट्टा नाही तर कुठं द्यायचं?
बर, थोड्या वेळाने द्या, पण हिशेबाला क्लिअर राहिलं तर ह्या महाराष्ट्रामध्ये मान राहील. म्हणून हिशेबाला क्लिअर खट्ट राहायचं. पिपरी दारा द्यायला माझी पन्नासची नोट घेऊन गेली असं म्हणायला नको. म्हणून हे नितीन चव्हाण यांच्याकडून. आणि आता अजून शंभर कोणी दिली तो नाव सांगा की. बरं ठीक आहे, गेलेत का? गणेश काळे या भक्ताकडून एकावन्न रुपये आले. आराध्य मंडळ काय हो?
आजारी आहे.
अगो बाई, आजारी का हो? आभारी आहे, आभारी.
आजारी आजारी.
बर, परशुरामाचं दुसरं गीत घेऊ दे का? हीच हीच. अरे बापरे. बर ठीक आहे, अवघड दे. नोटा माग नोटा, नोटा माग नोटा यायला जरा हौसन नाचा की डुलू डुलून. जरा मी बी डुलून म्हणतो. आणि डुलके मास्तर थोडं आम्ही थोडी तोड द्या, प्रत्येक गाण्याला तोड दिल्याशिवाय पुढच्या भक्ताला मजा येणार नाही. ओ नका बाय बाहिर, नका बाय बाहिर काढू खेळायला. दोघ जण खेळवायचं आता असं दोघांच्या मग आवा असं खेळवा की त्याला झोपच लागली पाहिजे. नका बाई बाहिर
पांघरून घाल, पांघरून पांघरून.
काढू खेळायला, दृष्ट होईल माझ्या बाळाला लाडक्याला, दुष्ट होईल माझ्या बाळाला लाडक्याला. नका बाहेर, नका बाहेर काढू खेळायला, नका बाहेर काढू खेळायला, दुष्ट होईल माझ्या बाळाला लाडक्याला, दुष्ट होईल माझ्या बाळाला लाडक्याला. चांद पुनवेचा ढगामध्ये लपला, चांद पुनवेचा ढगामध्ये लपला, बाळू खुदकन गालात हसला. चांद पुनवेचा ढगामध्ये लपला, बाळू खुदकन गालात हसला. टिकली गंधाची, टिकली गंधाची, टिकली गंधाची शोभे कंपाळाला, टिकली गंधाची शोभे कंपाळाला, टिकली गंधाची हसलं का शोभे कंपाळाला. दृष्ट होईल माझ्या बाळाला लाडक्याला, दृष्ट होईल माझ्या बाळाला लाडक्याला.
नका बाहेर नका बाहेर काढू खेळायला होईल माझ्या बाळाला लाडक्याला, होईल माझ्या परतोला लाडक्याला.
नका बाहेर, नका बाहेर काढू खेळायला, नका बाहेर काढू खेळायला, दुष्ट होईल माझ्या बाळाला लाडक्याला, दुष्ट होईल माझ्या बाळाला लाडक्याला, दुष्ट होईल माझ्या बाळाला लाडक्याला.